कुमारी काव्य सोमनाथ शेठ धुळे यांचा स्वरडाने मेहरबान बिंजोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. गाडी सुटते बघा बिंजोरची कृपया. उजव्या पळणारे बारके शेठ पाटील एक्सेलकरांचा संजा, तेव्हा संजा सोबत पळणारे गुरुनाथ शेठ कालन काशीराम कालम पिंपलोलीकरांचा मन्याबाई. तिकडे गाडी पळणारे प्रेम रुपये जाधव वरसईकरांचा शिवा, शिवासोबत समीर शेठ बोर कोंदवडेकरांचा देवराजे. कोण होते बिंजोरचा मानकरी बघा. पायथ्यावर गाडी मानते बघा, लक्ष द्या.
गाडी आली हो पाहिजे हो.
गाडी आली बघा पायथ्यावर, कृपया लक्ष द्या समोर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. तिकडे शिवाय, इकडे संजय, लढत लढत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी करण गुरुनाथ शेठ कालम पिंपलोले आणि काशीराम कालम पिंपलोलेकरांचा मन्याबाई. मन्याबाई सोबत पाहिला बारक्या शेठ पाटील एक्सलकरांचा संजा. बिंजोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन.